नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live One हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
मावळचे आमदार सुनिल शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त मावळ डेव्हलपमेंट फाउंडेशनच्या वतीने महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. शिबिराचे हे सातवे वर्ष असून एकोणवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर कालावधीत सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत कान्हे उपजिल्हा रुग्णालय येथे शिबिर होणार आहे. तसेच मावळातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत या आरोग्य शिबिराचा लाभ मिळावा यासाठी विविध स्तरावर जनजागृती करण्यात येणार आहे. माय माऊली ज्येष्ठ नागरिक संघ मावळ, श्री विठ्ठल परिवार मावळ, कुलस्वामिनी महिला मंच मावळ या संस्था संयोजन करणार आहेत. शिबिरात एम आर आय तपासणी, सिटी स्कॅन तपासणी, सोनोग्राफी, एक्स रे, रक्त तपासणी, चष्मे, औषधे, श्रवणयंत्र या सुविधांबरोबरच मोफत रुग्णवाहिका सेवा देखील देण्यात येणार आहे. तब्बल पंचवीस प्रकारच्या मोफत शस्त्रक्रिया व उपचार. शिबिराच्या अंतर्गत हृदयाच्या शस्त्रक्रिया, अन्ननलिका शस्त्रक्रिया, मोतीबिंदू, हाडांचे फ्रॅक्चर, कान नाक घसा शस्त्रक्रिया, श्वसननलिकेच्या शस्त्रक्रिया, अंगावरील मोठ्या चरबीच्या गाठीची शस्त्रक्रिया, मणक्याच्या, किडनीच्या, गर्भपिशवीच्या, मूतखड्याच्या, सांध्यांच्या, अपेंडिक्सच्या, मूळव्याधीच्या शस्त्रक्रिया, मॅमोग्राफी, हर्निया, पित्ताशय किंवा पित्ताशयातील खड्ड्यांची शस्त्रक्रिया, कॅन्सर संदर्भात शस्त्रक्रिया, गर्भाशयातील गाठींची शस्त्रक्रिया, डोळ्यांचा तिरळेपणा व अन्य समस्यांबद्दल शस्त्रक्रिया, मेंदूच्या आजारांवरील उपचार आणि शस्त्रक्रिया मोफत होणार आहेत. तसेच श्रवणयंत्र, चष्मे, रक्त तपासणी आणि नेत्र तपासणी देखील मोफत करण्यात येणार आहे. यासाठी रुग्णांनी आधार कार्ड, रेशनिंग कार्ड आणि जुन्या आजाराचे मेडिकल रिपोर्ट सोबत घेऊन यायचे आहे. निरोगी मावळचा संकल्प करणारे हे महाआरोग्य शिबिर गुरुवार दिनांक एकोणवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर या काळात उपजिल्हा रुग्णालय कान्हे येथे आयोजित केले आहे. एकाच दिवशी गर्दी होऊ नये यासाठी प्रत्येक गावनिहाय दिवस ठरविण्यात आला आहे. देहूगाव इंदोरी आंबी परिसर, दिनांक एकोणवीस, वार गुरुवार. गुरुवार दिनांक एकोणवीस सप्टेंबर रोजी देहू शहर, सुंदुंबरे, सुदवडी, जांभवडे, इंदोरी, माळवाडी, वराळे, नाणोली तर्फे चाकण, आंबी, वारंगवाडी, नवलाख उंबरे, बधलवाडी, जाधववाडी, परिटेवाडी, मिंडेवाडी, गोळेवाडी, मंगरूळ, शेटेवाडी, कदमवाडी आणि आंबडे या गावातील नागरिकांनी उपस्थित राहायचे आहे.
सोमाटणे, बेबेड ओहोळ, चांदखेड परिसर. शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी सोमाटणे, शिरगाव, गहुंजे, साळुंब्रे, गोडुंब्रे, सांगवडे, दारुंबे, कुसगाव, पाचाणे, पुसाणे, दिवड, ओवळे, डोणे, आढले बुद्रुक, आढले खुर्द, चांदखेड, देवगड, बेबड ओहळ, परंदवडी, धामणे, पिंपळखुटे, शिवणे, मळवंडी ढोरे, थुगाव, आर्डव या गावातील नागरिकांनी उपस्थित राहायचे आहे. वडगाव कामशेत परिसर. शनिवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी वडगाव, मावळ, कामशेत, कातवी, जांभूळ, सांगवी, ब्राह्मणवाडी, मोहितेवाडी, साते, कान्हे, अहिरवडे, नायगाव, चिखलसे, कुसगाव खुर्द, कामशेत, टाकवे बुद्रुक, फळणे बेलज, राजपुरी या गावातील नागरिकांनी उपस्थित राहायचे आहे. पवन मावळ परिसर. सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी उर्से आढे, ओरझडे, सडवली, बौर, येलघोल, धनगव्हाण, शिवली, भडवली, कोथुर्णे, मळवंडी ठुले, वारू, ब्राह्मणोली, गेव्हंडे, खडक, ठाकूरसाई, तिकोना, गेवंडे वसाहत जवन एक दोन तीन, अजिवली, शिळिंब, वाघेश्वर, कादव, चावसर, मोरवे, तुंग, कोळे, चाफेसर, पानसोली या गावातील नागरिकांनी उपस्थित राहायचे आहे. मंगळवार दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी गोवित्री, वडवली, वळवंती, कोळवाडी, भाजेगाव, सोमवडी, शिरदे, आपटी, थोरण, जांभवली, उकसान, पाले, नामा, कुरुंज, बेडसे, कडधे, गवंडे, येडसे, शेवती वसाहत, सावंतवाडी, निकमवाडी, प्रभाचीवाडी, धालेवाडी, धामणदरा, मालेवाडी, पवनानगर, काले आंबेगाव, शिंदगाव, दुधिवरे, लोहगड या गावातील नागरिकांनी उपस्थित राहायचे आहे. आंदर मावळ परिसर. बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी नागाथली, वहानगाव, कुसवली, बोरवली, कांबरे, आमा, डाहुली, बेंदेवाडी, कुसूर, खांडी, सावळा, पाथरगाव, ताजे, पिंपळोली, बोरज, मळवली, पाटण, भाजे, देवले, सदापूर, कारला, वेहेरगाव, दहिवली, शिलाटणे, टाकवे खुर्द, फांगणे, मुंढावरे, वाडीवळे, वळक, बुधवडी, संगिसे, वेल्हवडी, नेसावे, खांडशी, उंबरवाडी या गावातील नागरिकांनी उपस्थित राहायचे आहे. नाणे मावळ परिसर. गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी करंजगाव, साबळेवाडी, ब्राह्मणवाडी, कांबरे नामा, कोंडिवडे नामा, नाणे, नवीन उकसान, नाणोली, साई, पारवाडी, वाऊंड, कचरेवाडी, घोणशेत, माऊ, वडेश्वर, शिंदे, घाटेवाडी, मोरमारवाडी, गभालेवाडी, डोंगर, सटवाईवाडी, कोंडिवडे नामा, भोयरे, कल्हाट, पवळेवाडी, निगडे, शिरे, कशाळ, किवडे, इंगळून, पारिठेवाडी, अनसुटे, कुणे, कुणेवाडी, माळेगाव खुर्द, पिंपरी, तडपेवाडी, माळेगाव बुद्रुक या गावातील नागरिकांनी उपस्थित राहायचे आहे.
लोणावळा परिसर शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी लोणावळा, ओळकाईवाडी, गुरव वस्ती, कुसगाव बुद्रुक, भैरवनाथ नगर, प्रेमनगर, औंढे, कुसगाववाडी, केवरे वसाहत, डोंगरगाव, डोंगरगाववाडी, औंढोली, कुरवंडे, कुणे, नामा, राजमाची, उंडेवाडी, पांगळोली, वरसोली, वाकसई, देवघर, करंडोली, जेवरेवाडी या गावातील नागरिकांनी उपस्थित राहायचे आहे. तळेगाव व देहू रोड शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी तळेगाव दाभाडे आणि देहू रोड छावणी परिषद येथील नागरिकांनी उपस्थित राहायचे आहे. पंचवीस रुग्णालयांचे सहकार्य. शिबिरामध्ये मायमर hospital Talegaon Dabhade, Y C M hospital Pimpri, D D Y Patil hospital Pimpri, Pioneer hospital Somatane, Nityaseva hospital Karla, doctor D Y Patil Ayurvedic hospital Pimpri, new Indrayani cancer hospital Alandi, Sterling Ayurvedic hospital Pavana hospital Somatane, Sevadham hospital Talegaon Dabhade, N I O hospital Pune, life point hospital Wakad, Accord hospital Moshi, Lokmanya hospital Chinchwad, Aditya Birla hospital Chinchwad, Onco life hospital Talegaon Dabhade, Ruby Alcare Pimpri, AIIMS hospital Aundh, Sanjeevani hospital Lonavala, H V Desai hospital Pune, Dhakane hospital Talegaon Dabhade, Isha eye care Chinchwad, Gunjkar hospital Chinchwad, Bade hospital Somatane यांच्याकडून वैद्यकीय सेवा पुरवली जाणार आहे. सहा डायग्नोस्टिक सेंटरचा सहभाग. शिबिरात Sakshi diagnostic centre Somatane, Sakshi diagnostic Lonavala, Krishna diagnostic Chinchwad, Maval imagine Talegaon Dabhade, N C S pathology lab Karla, Sakshi dino diagnostic Talegaon Dabhade या केंद्राच्या वतीने रुग्ण तपासणी करण्यात येणार आहे. मावळ डेव्हलपमेंट फाउंडेशन, माय माऊली ज्येष्ठ नागरिक संघ मावळ, श्री विठ्ठल परिवार मावळ आणि कुलस्वामिनी महिला मंच मावळ यांच्या वतीने या शिबिराचे आयोजन केले आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी या महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन संयोजकांनी केले आहे. महाराष्ट्र लाईव्ह वनसाठी सचिन शिंदे, मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.